भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मतदार जनजागृती समितीच्या वतीने भारतीय संविधान जनजागरण कार्यक्रमात मतदार व भारतीय संविधान या विषयावर व्याख्याते ॲडव्होकेट राज कुलकर्णी यांचं व्याख्यान नवीन नर्सिंग स्कूल धाराशिव येथे घेण्यात आले. पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस असून या दिवसाचे औचित्य साधून मतदार व भारतीय संविधान याविषयी व्याख्यान आयोजित केले होते. नर्सिंग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट राज कुलकर्णी म्हणाले की, जसे आरोग्यविषयी रुग्णांना सांभाळणे तुम्ही शिक्षण घेत आहात, रुग्णांना औषध उपचार व तुम्हाला शिक्षणाची गरज आहे, तसेच देशातील सद्य परिस्थितीवर संविधान वाचवण्याची गरज आहे. देशातील लोकशाहीच्या परंपरेला जतन करण्यासाठी संविधान सांभाळणे महत्त्वाचे आहे. राज कुलकर्णी यांनी विद्यार्थिनींना कायद्याच्या विविध कलमांची माहिती देत कशा पद्धतीने कायदा तुमच्या बाजूने आहे आणि संविधानामुळे हा कायदा आपणास मिळाला आहे असं सांगितलं. या कार्यक्रमास मतदान जनजागृती समिती सचिव अब्दुल लतीफ, उपाध्यक्ष गणेश वाघमारे, संघटक संजय गजधने, बाळासाहेब गुळीव, रऊफ शेख, दीपक पांढरे तसंच नर्सिंग स्कूलच्या प्रतीक्षा चिपडे यांच्यासह इतर विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
माझ्या घरामध्ये जी गृहिणी आहे तिला कसं सुरक्षित वाटेल? म्हणजे काय, ह्याला हित म्हणतात. ह्याच्या पलीकडचं दुसरं हित, ह्याच्या ह्याला सोडून हित नसतं. तर जे हित करतो, तुमचं हित चिंततो, त्या व्यक्तीला तुम्ही त्या पक्षाला मतदान केलं पाहिजे जो तुम्हाला या सगळ्या सोयी सेवा सुविधा देतो. आणि मग या सोडून बाकी जो असतो तो विद्वेष पसरवतो, जो हिंसेचं समर्थन करतो, जो गुन्हेगारांचं समर्थन करतो, अशा लोकांना मतदान करायचं नाही. हे मतदानाचं मतदारांना प्रबोधन करावं म्हणून मतदार जागृती असे याला म्हटलेलं आहे. आणि आजचा दिवस हा त्याचा आहे. तुम्ही आज या नर्सिंग कॉलेजच्या सर्व विद्यार्थिनी आहात. उद्याच्या काळामध्ये तुम्ही जसं तुम्हाला माहित आहे, जुन्या काळामध्ये सिस्टर असं म्हटलं जातं, बरोबर? ती काय ती नायटिंगेल का
Florence Nightingale.
ती होती ना, तिने सगळ्यांची सेवा शुश्रूषा केली. आज आपल्याकडे ब्रदर आहे. इनफॅक्ट ब्रदर आणि सिस्टर हे दोन शब्द आपल्या घरातले आहेत ना. हे वैद्यकीय वस्तू कुठून आले? याचं कारण असं आहे की तुम्ही एका रुग्णाची सेवा करत असताना तुम्ही तिची बहीण आहात, तुम्ही तिचा भाऊ आहात, असं म्हणून तिला ती तुमची सेवा करायची. आणि तुम्ही आज जेव्हा सिस्टर सगळ्या नर्स ज्या आहेत, परिचारिका म्हणतो आपण त्यांना, या सगळ्या उद्याच्या काळामधल्या जशा नर्स आहेत, सिस्टर आहेत, तशा उद्याच्या काळातल्या माता सुद्धा आहेत.
बरोबर आहे. तर आणि तुमचं शिक्षण म्हणजे जवाहरलाल नेहरूंचं एक मोठं वाक्य आहे की education of a man is education of a person, but education of a women is an education of entire family. तर एका महिलेचं जे शिक्षण आहे ते म्हणजे एंटायर फॅमिलीचं शिक्षण आहे, संपूर्ण कुटुंब शिकतं. मग एक कुटुंब शिकलं तर गल्ली सगळी कुटुंब शिकले तर गल्ली शिकली, गल्ली गाव शिकलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.